महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत 288 आमदारांपैकी अनेक तरुण आमदार विधानसभेत पोहोचले आहेत. चला याबद्दल जाणून घेऊयात. सुरुवातीला सर्वात तरुण आमदार म्हणून ज्याची सर्वत्र चर्चा आहे असे RR आबा यांचे चिरंजीव रोहित पाटील या यादीत एक नंबरला आहेत. रोहित यांचं वय 25 असून ते कवठे महांकाळ या मतदारसंघातून निवडून आले. या यादीत दुसरा क्रमांक लागतो ते करण देवतळे यांचा. 29 वर्षाच्या करण देवतळे यांनी वरोरा या कुणबी बहुल मतदारसंघात भाजपचं कमळ फुलवलं. तिसऱ्या क्रमांकावर राघवेंद्र पाटील हे आहे. त्यांचं वय 31 असून धुळे ग्रामीणमधून त्यांनी निवडणूक लढविली होती. काँग्रेसच्या कुणालबाबा रोहिदास पाटील यांचा त्यांनी पराभव केला. आदित्य ठाकरे यांचे मावस भाऊ वरुण सरदेसाई हे या यादीत चौथ्या क्रमांकावर येतात. वांद्रे पूर्व मतदारसंघातून वरुण देसाई यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे झिशान सिद्दीकी यांना पराभूत केलं. सरदेसाई यांचं वय 32 वर्षे. यादीत पाचव्या क्रमांकावर अशोक चव्हाण यांच्या कन्या shreejaya chavan आहेत. पहिलीच निवडणूक भाजपा चिन्हावर श्रीजया यांनी वयाच्या 32व्या वर्षी जिंकली. या वर्षीच्या निवडणुकीतील तरुण आमदाराची माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.